खालापूर तालुक्यातील ताकई फाट्यात घरफोडी करून लाखोंचा मुद्देमाल लंपास. जिल्ह्यात आर्थिक फसवणुकीसह घरफोडीच्या घटनांत वाढ होताना दिसत आहे. जिल्ह्याच्या पोलीस अधिकारीपदी aanchaldalal यांची वर्णी लागल्यापासून पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. तरी देखील अशा घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच खालापूर तालुक्यातील ताकई फाटा परिसरात गुरुवारी रात्री घरफोडीची घटना घडली आहे. रामचंद्र रासकर यांच्या दुकानात चोरट्यांनी खिडकीतून प्रवेश करत घरफोडी केली असून पॉलीकॅब कंपनीच्या केबलसह तीन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केला आहे. घरफोडी करणाऱ्या सहा चोरट्यांवर खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक aanchaldalal यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. तांत्रिक तपासाच्या आधारे उत्तर प्रदेशातील जुबेर शेख याला सर्वप्रथम अटक करण्यात आले असून पुढे संशयित साथीदारांना देखील ताब्यात घेण्यात आले. हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर चोरी, घरफोडी व जबरी चोरीचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवलेले आहेत. चोरीसाठी वापरलेली पिकअप गाडी आणि ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली असून रिक्षा मीरा भाईंदर येथून चोरीला गेल्याचेही स्पष्ट झाले. खोपोली पोलिसांना चोरट्यांना जरी पकडण्यात यश आले असेल तरी जिल्ह्यात अशा वारंवार घटना घडत असल्यामुळे पुढे अशा घटना घडू नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक यावर काय उपाययोजना करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.